श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने मी माझ्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे जन्माष्टमी. जन्माष्टमी दिवशी आपणाला काय करायचं आहे, उपवास कसा करायचा आहे, परत कृष्णावरती काय सेवा करायची आहे त्याच्याविषयी मी थोडंसं सांगणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या म श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हाला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. श्रीकृष्ण यांचा जन्म जन्माष्टमीच्या दिवशी मध्यरात्री झाला होता. त्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी असते त्या दिवशी उपवास आणि पूजा करणे शुभ मानले जाते. यंदाची जन्माष्टमीचा उपवास पंधरा ऑगस्ट रोजी आहे. जन्माष्टमीचा उपवास केल्याने एक हजार एकादशीचे एकादशी केल्याचं फळ मिळतं. या दिवशी अन्न न खाता भगवान श्रीकृष्णाची पूजा केल्याने मागील तीन जन्माचे पाप नष्ट होतात. जन्माष्टमीचा उपवास मध्यरात्री बाराच्या नंतर कृष्ण जन्म झाल्यावर पूजा झाल्यानंतर सोडला जातो किंवा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. जेव्हा भगवान कृष्णांचा जन्म होता होतो उपवास सोडताना त्या दिवशी उपवास सोडताना सात्विक अन्न पौष्टिक पदार्थाचे सेवन करणे खूप महत्त्वाचे आहे. तसेच ब्रह्मवर्त्यांच्या पुराणानुसार भारतामध्ये राहणारा जो मनुष्य श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत करतो तो शंभर जन्माच्या पापापासून मुक्त होतो, त्यात काही शंका नाही. भगवंताची उपासना करताना मन नेहमी शरीर मन शरीर आणि विचार शुद्ध राहावेत. जो काय आपण उपवास केला आहे तो उपवास केल्याचं सार्थक होतं. तसेच रोग, दुःख आणि गरिबी संपते. श्रीकृष्ण श्रीकृष्णाचं सुख आणि श्रीकृष्ण आपल्याला सुख आणि समृद्धी देतात. जर काही विशेष कारणामुळे तुम्हाला जन्माष्टमीचे व्रत करण्यात म्हणजे करू शकत नसाल तर कोणत्याही ब्राह्मणास तुम्ही अन्नदान करा किंवा एखाद्या गरीब व्यक् व्यक्तीला पोटभर जेवण द्या, जेणेकरून तुम्हाला हा उपवास केलेल्याचं सार्थक घडेल आणि भगवंताची कृपा दृष्टी आपल्यावर कायम राहील. असे म्हणतात की रात्री बारा वाजता काकडी कापून श्रीकृष्णाचा जन्म होतो. जन्माष्टमीच्या दिवशी काकडी कापण्याची खूप प्रथा आहे. यालाच नाळ छेदणे असेही म्हणतात, कारण ती भगवान श्रीकृष्णाचे जन्माचे प्रतीक आहे. ज्याप्रमाणे बाळ जन्माला आल्यानंतर त्याची नाळ कापली जाते, त्याचप्रमाणे काकडी तिच्या देठापासून वेगळी केली जाते. हे श्रीकृष्णाचे माता देवकीपासून हो वेगळे होण्याचे प्रतीक मानले जाते. जन्माष्टमीच्या पूजेला काकडीमध्ये काकडीमध्ये महत्त्वाचे स्थान आहे. पूजेच्या वेळी काकडीला देव काकडी देवाला अर्पण केली जाते आणि मग ती कापली जाते. काही ठिकाणी काकडीचे नैवेद्य दाखवला जातो. काकडीचं गार काढून त्यात बाळकृष्णाची मूर्ती ठेवून रात्री बारा वाजता ती उघडली जाते असे मानले जाते. जन्माष्टमीच्या दिवशी काकडी कापण्याची प्रथा अनेक वर्षापासून पाळली जात आहे. शिवाय गोपाळांना, बाळगोपाळांना तुळशीचे पान नैवेद्य नैवेद्यावरती तुळशीचे पान ठेवून नैवेद्य अर्पण करावे आणि बाळकृष्णा बाळकृष्णाच्या बाळकृष्णाला काकडीतून बाहेर काढून बाळकृष्णावर तुम्ही अभिषेक करून, दुधाभिषेक करून किंवा पंचामृत अभिषेक करून, श्रीकृष्णाची पूजा करून रात्री बारा वाजता तुम्ही एखादा पाळणा वगैरे म्हणू शकता, श्रीकृष्णाची आरती म्हणू शकता. आणि तुम्ही <clears throat> जसं की एखादी बाई बाळातीन झाल्यानंतर आपण जसं खायला सुंटुडा करतो. सुंटुडा म्हणजे काय? खोबरं, आपले ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, खारीक, पिस्ता, तसंच डिंक. डिंक हा बाईजातीच्या कमरेला खूप चांगला असतो. ह्या सगळ्यांचं मिश्रण करून खोबरं, डिंक, गूळ, खारीक, बदाम, काजू, पिस्ता हे सगळे मिक्स करून त्याच्यामध्ये थोडंसं विलायची वगैरे टाकून तो तो सुंटुडाचा प्रसाद भगवान कृष्णांना अर्पण करण्याची आपल्या भारतीयामध्ये प्रथा आहे. माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला लाईक असं लाईक आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केलेली सेवा भगवान श्रीकृष्णाच्या चरणी अर्पण, केलेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू.